तुमचं हे विकासाचं मॉडेल पुढे नेत असताना आता सरपंच आहे, सगळ्यात मोठी जबाबदारी असते, तर अडचणी काय आल्या सुरुवातीला? आज हे सगळ्याला चांगलं दिसतंय, पण हे सुरुवात करताना अडचणी 100% आल्या असणार आहेत.
अडचणी तुम्ही मानल्यावर असत्या. अडचणी कशा ते आमच्या बहिणाबाई चौधरीने काय सांगितलं, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
मग
याचा अर्थ काय होतो की या ज्या जनरल गोष्टी तुम्हाला तुमच्यातल्या, याला तुम्ही अडचणी म्हणायचं नाही. हा अडचणी कशाला म्हणता येईल तुम्हाला? कायदेशीर गोष्टीला अडचणी म्हणता येईल किंवा नैसर्गिक गोष्टीला तुम्हाला अडचणी म्हणता येईल. हे आपसातल्या लोकांनी किंवा दोन मूर्ख लोकांनी, काही मूर्ख लोकांनी विरोध केला त्याला अडचण म्हणण्या इतका लहान तर मी नाहीये.
म्हणतात. बरोबर.
काही लोक त्यालाच विरोध म्हणते आणि त्यालाच अडचणी म्हणते. अहो, मूर्ख माणसाने एखाद्या गोष्टीला विरोध केला त्याला अडचण कशाला म्हणायची? उलट तुम्हाला काम करायला स्फूर्ती मिळाली, नवीन तुम्हाला चॅलेंज मिळालं, ते करत राहायचं. अशा तर रोज येत राहत्या, अनेक येत राहत्या, कितीतरी गोष्टी आहे चॅलेंजच्या, ते केलं पाहिजे, त्याला अडचणी म्हणत नाही. पण माणसाला हौस पाहिजे.
बरोबर.
सगळ्यात हौशी पुढे त्रास काय याची काहीही किंमत नसतेच माणसाला.
काही नाही
किती कोणी असो, तुम्हाला हौस असली ना, मग त्रास काय झाला त्याचं काही महत्व नसतं.
तुमचं गाव <clears throat> Patoda नाव कुठं तर आलं तर एक भन्नाट किस्सा येतो, ते अंत्यविधीचा काय किस्सा तो?
हा, ते काय झालं, माझ्या इथे स्मशानभूमी नव्हती सार्वजनिक.
तो काय किस्सा म्हणजे लय लोकांना ऐकायला बर.
आणि मग ते जे काही इतर लोक आहे ते कुठेतरी प्रेत घेऊन जायचे नदीच्या कडेला, वळणावर कुठेतरी जाळायचे. पण हळूहळू अतिक्रमण वाढत गेलं, शहराच्या जवळ गाव आलं, लोक हवेसापोटी त्या जागा काढत गेले.
काढत गेले.
शेवटी जाळायलाच जागा ह्या लोकांनी ठेवल्या नाही.
हम्म, हम्म,
त्यांना समजून सांगायचा प्रयत्न झाला, पण तो काय कोणी त्याची दखल घेत नव्हतं. मग एक दिवस गावामध्ये एक म्हातारं वारलं आणि अक्षरशः त्या म्हाताऱ्याचा मुलगा माझ्या घरी येऊन रडत बसला.
हो.
म्हणजे प्रेत घरी आणि तो मुलगा माझ्या दारी रडतो की बाबा माझ्या बापाला जाळायला जागा नाही आणि मी सरपंच.
तुमच्या दारी.
मग गावातल्या माणसाला जाळायला जागा नाही म्हणलं अतिशय लाज्जास्पद ती गोष्ट आहे. म्हणून मी त्याला म्हणलं की बाबा एक काम कर, मी सांगतो त्या जागेवर जर तू जाळत असला तर मी संग येतो. तो म्हणे आता मला नाही इलाज आहे, तुम्ही सांगा. मग आम्ही त्या अशा रस्त्यावर जाळलं की तो रस्ता 3 दिवस बंद झाला होता, आडवं जाळून.
हम्म, हम्म.
मग शासनाला जाग आली. लोकमतच्या पहिल्या पानावर फ्रंट बातमी होती. पोलीस आले, तहसीलदार रेव्हेन्यूचे लोक आले, त्यांनी आम्हाला धमक्या पण दिल्या की तुम्ही हे चुकीचे आहे, असं का केलं? मी म्हणलं स्मशानभूमीच नाही गावाला. मग त्यांनी सातबारे काढले, सर्वे केला, तर एक गट नंबर स्मशानभूमीसाठी होता.
हा.
मग ते म्हणे हा गट नंबर असताना तुम्ही असं का केलं? मग म्हणलं हा कागदावर आहे, मला प्रत्यक्ष दाखवा.
हा.
मग त्याने मोजणी करून दाखवलं तर तिथे ऊस होता, जागाच नव्हती.
हा.
मग आम्हाला ते काढून अतिक्रमण काढून ताब्यात दिलं.
तेव्हापासून मग ती स्मशानभूमी कामात आली. म्हणजे असतं पण माहीत नसतं ना, अशा समस्या गावोगाव असत्या त्या. पण तुम्हाला अशा वेळेस कठोर निर्णय घेणं ही सरपंचाची खरी कसरत असते अशा वेळेस.
घेणं गरजेचं. आणि त्यात पण असा किस्सा होता की ती जमीन तुमच्या भावाचीच होती.
हो हो, चुलत्याची, माझ्या सख्या चुलत्याची जमीन होती.
हा.
तर त्याचा गैरसमज झाला की बाबा माझी जमीन मुद्दाम काढली. वास्तविक तसं नाही, त्याने अतिक्रमण केलेलं होतं आणि ते अतिक्रमण स्मशानभूमीचं होतं.
हा, तसं नाही. बर.
इतराच्या विषयाचीच असलं तर ते तरी माणूस समजू शकतो, पण गावाला स्मशानभूमी नाही, लोक रस्त्यावर प्रेत जाळू राहिले तरीही तुम्ही अतिक्रमण काढायचं नाही किंवा त्यांनी सोडायचं नाही, चुकीचं आहे.
समजू शकतो. हम्म, हम्म. बरोबर.
परमेश्वराने कुठं कोणाला कमी केलं, त्यालाही कुठं कमी केलं. आणि तसंही येताना कोणी आणलं नाही काही, जाताना कोणी नेत नाही.
आणि कोण घेऊन जाणार नाही.
लोक शाळेला दान करतात, स्मशानभूमीला दान करतात, ते बांधून देतात, त्याच्यासाठी खर्च करतो आणि आम्ही तेच खायचं, हे कोणत्या मानवाला शोभण्यासारखी गोष्ट आहे का? नाही. या समाजात कितीतरी लोक आहे, समाजसेवेसाठी कितीतरी दान करणारे लोक आहे.
लोक आहेत.
म्हणजे पंढरपूरला असेल, शिर्डीला असतील, शेगावला असतील, ग्रामीण भागामध्ये असतील, दान करणारे सुद्धा लोक आहे आणि अतिक्रमण करणारे पण जात आहे. मग असे किस्से घडत असते.
सुरुवातीला आपल्या देशात एक सर्वात म्हणजे एक समस्या भासली होती की हागणदारी मुक्त गाव करायचं. ही कशी कसोटी होती तुमच्या गाव हागणदारी मुक्त गाव?
मी तुम्हाला पहिले सांगितलं ना की आमचा बाप छत्रपती शिवाजी महाराज इसवी सन 1600 मध्ये शौचालय वापरत होता आणि माझ्याकडे पण हागणदारी मुक्त गाव व्हायच्या आधी 20 वर्षे माझ्याकडे शौचालय होतं होतं माझ्याकडं.
वापरत होते. हा. ओके.
मी आत्तापर्यंत जवळजवळ 22 देशामध्ये भ्रमण केलेलं आहे.
केलं.
मला फिरायची हौस आहे. भारतात माझे 2-2 3-3 दौरे सगळ्या राजधान्यामध्ये झाले असेल. मी जग पाहिलेलं आहे आणि शौचालयाचा अभ्यास, त्याची गरज मला हे कळलेली पण आहे.
बरोबर.
पण शौचालयाचे महत्त्व शासनाने ज्या पद्धतीने समजून सांगायला पाहिजे त्या पद्धतीने सांगितलं नाही, म्हणून त्याला उशीर लागला.
उशीर लागला.
पण आम्ही एक 90 दिवसातच माझं गाव हागणदारी मुक्त केलं होतं.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, टर्न पॉईंट माझ्या गावचा तिथे आहे. आणि महिलांनी, लोकांनी हागणदारी मुक्त करताना काय विचार केला नाही, पट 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 केलं म्हणून झालं. मी माझ्या मीटिंगमध्ये, प्रबोधनामध्ये बाहेर फिरत असताना मी लय वेळेस किस्से सांगितले की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज शौचालय वापरत होते इसवी सन 1600 मध्ये, त्यावेळेस हे ट्रम्प, पुतीन बितीन कोण, बायडन कोण, हे आत्ताचे जे पुढे आलेले, पुढे गेलेले लोक आहे, यांचे आजे पंजे खज्जे जे असते इसवी सन 1600 मध्ये, त्यावेळेस त्या लोकांचे आजोबा पंजोबा पाणी बी नेत होते की नाही मला शंका आहे.
हम्म, हम्म. 1600.
तेव्हा आमचे महाराज छत्रपती शिवाजी महाराज शौचालय वापरत होते. मग आम्ही कुणाचे लेकरं आहे? आमच्या देशात विचार किती महान आहे.
महाराजांची.
पण पुढं राजकारणी लोकांनी किंवा या समाज प्रबोधन करणाऱ्या लोकांनी समाज बिघडिला. मुळात समाज हा चांगला आहे, समाजाला जाणून बुजून बिघडवलं जातं, त्याच्यात विष कालवलं जातं आणि त्याला चुकीच्या दिशेने नेलं जातं, म्हणून आपला विकास रोखलेला आहे. नाही तर भारत महासत्ता व्हायला आणि जगावर राज्य करायला काहीच लागणार नाही. जगावर राज्य करायचं म्हणजे काय, दुसऱ्यावर अत्याचार करायचे नाही.
करायचं नाही.
आपले जे काही चांगलं आहे, आपल्या इथे संतांचा जन्म झाला, आपल्या इथे ऋषीमुनींचा जन्म झाला, हे चांगले विचार, चांगलं काम जगाने घेतलं पाहिजे.
बरोबर.
आणि माऊली ज्ञानेश्वर महाराजांचे जे स्वप्न आहे ना, ते विश्वाचं कल्याण झालं पाहिजे.
कल्याण झालं पाहिजे.
या पद्धतीसाठी महासत्ता व्हायचंय, कुणावर राज्य करायसाठी महासत्ता होणं हे मला मान्य नाही.
बरोबर आहे. आता तरुण पिढी पण राजकारणात आकर्षित होत चालली.
नाही नाही, तरुण आणि म्हाताऱ्याचा विषय नाही, आणि तरुणांना जाणं चांगलीच गोष्ट आहे, कारण तो कधी ना कधी तो तो एक भाग आहे नियतीचा, कारण आम्हीच कधी ना कधी मरणार, म्हणजे तरुण पिढीने त्याच्यात यायला पाहिजे.
चांगली गोष्ट. हा हा.
पण एका लिमिटपर्यंत आम्ही करायला पाहिजे, सोडायला पाहिजे, ह्या मताचा मी आहे.
हा, आता काय
पण आता काय काय लोक त्याला एवढं चिटकून बसले, म्हणजे आयुष्याचं त्यांचं तेच तेच होऊन बसलं, तेच त्याचं जीवन होऊन बसलं, ते त्याच्यातून बाहेर निघायला ते तयारच नाही.
तेच चालू आहे.
आणि याच्यात चांगले चांगले लोक फसले, खूप मोठाले लोक फसले, म्हणजे मरेपर्यंत त्यांना ते असावंच असं वाटतं, पण असं काय त्याची गरज नाही.
बरोबर.
ठीक आहे, क्वचित एखाद्या माणसात खूपच ती पोहोच असेल, ती ताकद असेल किंवा शेवटपर्यंत तो काम करू शकतो आणि त्याचं काम चांगलं पण आहे, असा काही विरळा असा माणूस राहिला बी राजकारणात तर आक्षेप काही नाही.
होच असेल.
पण चांगलं पण सत्तेसाठी त्याला चिटकून राहणं हे काय चांगलं नाही.
बरोबर ना.
आणि निवडणुकीत कोट्या कोट्या रुपये तुम्ही खर्चायचे मग निवडून यायचे, याच्यासाठी नाही. थोडं समाजावर सोडा ना.
हम्म.
तुमचं जर कर्तृत्व आहे, तुम्ही जर चांगले आहे तर समाज तुम्हाला निवडून देईल ना. पैशाची लालूच देणं, अत्याचार करणं, पैसे वाटणं.
हम्म.
आता ह्या निवडणुकीत तुम्ही बघा किती किती पैसा वाटला गेला, आणि एवढ्याला पैसा वाटून जर तुम्ही निवडून येत असेल आणि समाज बी त्या लोकांना मतदान करत असेल तर देशाला भवितव्य चांगलं नाही असं मला वाटतं.
बरोबर आहे. काय लोक असे आहेत की अर्धी लाकडं मशनात जरी गेली तरी सुद्धा पद सोडतच नाही. मग तरुणाने कसं यायचं राजकारणात?
नाही, मेले नाही, त्यांचं म्हणणं तर असं आहे, मेल्यावर बी आमचं नाव घेऊनच राजकारण करा.
राजकारण करा.
म्हणजे काय, मेल्यावर पण आमचंच नाव घ्या आणि मग राजकारण करा.
हा.
आणि यांना हे बी त्याच लायकीचे, यांना स्वतःचं काय आहेच नाही, यांना स्वतःचं काय अस्तित्वच नाही.
तरुणाला संधी मिळाली पाहिजे. हा. हा.
यांना बापाचं, आज्याचं, त्या पुढाऱ्याचं नाव घेतल्याशिवाय यांना कोणी मतदान करत नाही, यांच्यावर कोणी मुतणार सुद्धा नाही, अशा लायकीचे हे लोक आहे.
करत नाहीत.
म्हणून यांना बी काही पर्याय नाही.
बरोबर आहे की. आता सगळी चर्चा झालीच आपली. एक सध्या विनोदात्मक आणि एक चर्चेतला विषय सध्या घडीला महाराष्ट्रातला म्हणजे मुलांची लग्न होत नाहीत, मुलांच्या पालकांचं मुलांची लग्न करण्यात लय ओढ लागली.
हे काय झालं, तुम्ही आम्ही केलेलं पाप आहे.
बर.
मधला एक पिरियड असा होता की मुलीला जन्माला येऊन द्यायचंच नाही, मुलीची हत्याच करायची, डॉक्टरकडून तपासायचं.
नाही, हम्म. हम्म.
तुम्ही बीडचं प्रकरण पहा, ते मुंडे काहीतरी डॉक्टर होते, काहीतरी किती म्हणजे त्यांनी गर्भपात केले त्याचा काही अंदाज नाही. त्यामध्ये प्रमाण मुलीचे जास्त होतं.
हम्म, हम्म, हम्म.
जेवढी डॉक्टरची चूक आहे तेवढी समाजाची चूक आहे. आणि एक तो काळच होता की मुलीला, आणि आम्ही काय करायचो त्यावेळेस, समाज हुंडा मागायचो, 10 मुली पाहायच्या, त्याच्यातून एखादी पसंत करायची किंवा मुलीवर अत्याचार करायचे किंवा काहीतरी लोकात गैरसमज पसरून दिला होता.
हा हा. पसंत करायची. हम्म, हम्म.
मग लोकांच्या मनात एक भीती निर्माण झाली होती की मुलगी नको, मुलगा असणं चांगलं बाबा, आपल्याला पैसा मिळेल, हुंडा मिळेल, मानपान मिळेल, मुलीवाले खालचे मुलावाले वरचे, हा गैरसमज झाला होता.
हो. चांगलं. वरचे.
म्हणून मुलीची संख्या घटली आणि ते देशाला फार घातकी आहे. आजच्या घडीला ते एवढं वाईट आहे. मग सध्या जो बलात्कार किंवा काय वेगवेगळ्या विषयाने गैरमार्गाने हे संबंध पडतात किंवा घडतात, त्याचं कारणच ते की मुलीची संख्या कमी झाली. मुलगी आणि मुलगा हे एक निसर्गाचा अविभाज्य भाग आहे, तो असणं गरजेचं आहे.
हम्म.
प्रत्येक मुलीला मुलगा पाहिजे, मुलाला मुलगी पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
पण जर मिळत नसेल, 30, 32, 35 वर्षाची जर पोरं तयार होत असेल तर त्याच्याकडून चूक होणं हे साहजिक आहे.
बरोबर.
म्हणजे भयानक त्याचा कळत झाला. मागं एक व्हिडिओ आला होता, मी पाहिलं, एका पोराने व्हिडिओ, स्वतःचा व्हिडिओ बनवून आदरणीय एकनाथ साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदे साहेब, त्यांना तो व्हिडिओ पाठवला होता की मुख्यमंत्री साहेब आमचं काहीतरी करा. आता ते काय घरकुल आहे का मुख्यमंत्री काय त्याला कुठून पोरगी देईन त्याला काय, पण त्याच्याहून त्यांच्या भावना आपल्याला कळत्या.
काय तर
पण अजूनही समाजाने झालं गेलं विसरून मुलीला जन्माला येऊन द्यायला पाहिजे. आता मला 5 मुली आहेत बघा, काय बिघडलं, उलट आनंद आहे, सगळं व्यवस्थित आहे आणि काय प्रॉब्लेम नाही. या निमित्ताने मी आजही नाही समाजाला विनंती करीन की शक्य तेवढ्या मुलीला जन्माला येऊ द्या. मुलगी ही काय वाईट आहे किंवा असं नाही आहे, परमेश्वराचे देणं आहे ते, आणि तुम्ही काय काळजी करायची नाही, मुलीला जन्माला येऊन दिलं पाहिजे.
दे. मुलींच्या अपेक्षा पण खूप वाढल्या आहेत.
हो, ते बरोबर आहे ना. म्हणजे कोणताही शॉर्टेज आलं की त्या मालाला डिमांड येतो, ही साधी नॅचरल गोष्ट आहे ना, व्यवहारातला भाग आहे ना. पहिले मुली कुठं काय डिमांड करत होत्या, वडील सांगन तिथे जात होत्या.
न जात होत.
मग आता त्यांचं का चाळीस वाढत गेलं की त्यांना डिमांड आला, डिमांड आला.
डिमांड आलं.
मग आपल्याला माहिती आहे शॉर्टेज आलं की मालाचा डिमांड वाढतो, पाहिजे त्या भावानं विकतो.
हम्म. विकतो.
आणि विज्ञान शिक्षण याच्यामुळेही मुलीचं थोडं हे झालं.
शिक्षण.
आणि त्यांना कळतंय ना आता की बुवा आमच्याशिवाय पर्याय नाही, हा त्यांच्या मनात एकदा ते ठाम बसलेला आहे.
बरे.
आणि हे पोरं ज्या लालसेनं मुलीकडे पाहते किंवा चर्चा आहे समाजात, त्याच्यावर बी मुलीच्या लक्षात आलं ते, मग तिने अपेक्षा करणं काय चुकी की मला पाहिजे तसं मी त्याचा फायदा घेईन. पण या निमित्ताने तुम्ही चांगलं विचारलं प्रश्न, म्हणजे माझ्या देशातल्या गावातल्या मुलीला माझी हात जोडून विनंती आहे की खूप अपेक्षा करू नका, थोडं संसारात धकून घ्या, नाही तर तुमच्या अपेक्षा पायी काही आमचे ब्रह्मचारीच राहतील किंवा संन्यासीच राहतील. म्हणून एवढं ताणून न धरता मुलींनाही माझी हात जोडून विनंती आहे की थोडं तुम्ही पण ऍडजस्ट करून घ्या.
अजून एक त्यात एक प्रश्न राहिला की मुलाला शेती पाहिजे पण आमची मुलगी शेतात कामाला जाणार मग हे कसं झालं?
सतत जाणार नाही. नाही, शेती पाहिजे म्हणजे फक्त प्रॉपर्टीसाठी पाहिजे हा त्याचा अर्थ आहे.
हा हा.
आणि त्याला शासकीय नोकरी पाहिजे किंवा उद्योगात पाहिजे आणि मुलीने आयुष आराम केला पाहिजे, हे केलं पाहिजे.
उद्योगात पाहिजे.
आणि वास्तविक पाहता आता तुम्ही काढला हा प्रश्न, खरं म्हणजे आपला देश शेतीप्रधान आहे, शेतकऱ्यासारखा माणूस नाही आणि शेतीसारखा धंदा नाही.
धंदा नाही.
शेती केली पाहिजे, पण आपल्याकडं आता आधुनिक शेतीत मुलीसुद्धा ट्रॅक्टर चालू राहिल्या, शेती करू राहिल्या, मग का नाही करायचं त्याच्यात?
बरोबर. करू राहिलेच.
आणि शेती जर हा विषय बाजूला काढला तर माणसाच्या जीवनात उरलं काय?
काहीच नाही.
तुम्ही खायचं काय?
बरोबर.
आणि शेती आणि जमिनीतून जे काही पिकतं त्याच्यातून प्रत्येक, आता हा कागद सुद्धा शेतीतून तयार झाला, हा मोबाईल सुद्धा शेतीतून तयार झालेला आहे, ही बाटल पण शेतीतून तयार झालेली.
बरोबर. शेतीतून तयार झालेली.
मग या विश्वातलं जे काही पिकतं किंवा जे तयार होतं ते जमिनीत होतं, शेतीत होतं, त्याला तुम्ही हलका दर्जा देणं चुकीचं आहे. म्हणजे तुमची समज फार कमी आहे, तुम्हाला समज आली नाही असा अर्थ होतो.
चुकीचं आहे.
आणि शेतकऱ्याला पण जी वागणूक दिली जाते आपल्या देशामध्ये ती अतिशय चुकीची, हलकटपणाची. शेतकरीला राजासारखीच वागणूक दिली पाहिजे आणि शासनानं पण शेतकऱ्याचं हित जपलं पाहिजे आणि शेतकऱ्याने पण शेतीवर मनापासून प्रेम केलं पाहिजे, ह्या मताचं मी.
दिली पाहिजे. हा. आमच्या प्रेक्षकांना अजून एक किस्सा ऐकायला आवडेल की तुमच्या आता एवढी वर्षाची कारकीर्द आहे, एखादा असा भन्नाट किस्सा किंवा मजेशीर जे आजपर्यंत तुम्ही कुणाला सांगितला नाही, तसा काय एखादा किस्सा आहे का?
म्हणजे शौचालय बांधतानाचे किस्से असतील किंवा अनेक किस्से असतील.
सांगा त्यातला एखादा.
आता त्या काळात आम्हाला कळत नव्हतं गावाला संडास कसे बांधायचे ते, म्हणजे काही लोकांनी उलटे भांडे बसवले होते.
हम्म. <laughs>
हा, आमच्या इथल्या एक जणांनी काय केलं, समजा शौचालय बांधलं पण वापरत नव्हता.
हा.
मी त्याला विचारलं का वापरत नाही, तर तो मला म्हणे दाजी आमच्या शौचालयाचं काम बाकी आहे.
हम्म.
म्हणलं काय बाकी आहे? आणि बाहेरून कडी लावायची बाकी आहे. आता वास्तविक बाहेरून कडी लावायचा आणि शौचालयाला बसायचा काही संबंध नाही.
संबंध नाही.
असे अनेक किस्से त्या काळात पहाटे उठून किती काही झाडं लावताना अनेक अनेक मी आमच्या इथल्या महिलेला वडाचे झाडं लावायला लावले होते.
हा. हम्म. हा.
वडाचे झाड लावायला लावणं सोपं नाही, पण झाडं हा माझा काळजाचा विषय.
विषय.
यावर्षी माझ्या इथे 1.5 लाख नारळ निघालं बघा, रस्त्याला लावलेल्या झाडाला. या निमित्तानं माझी समाजाला विनंती, काही करा हात जोडून, पण जास्तीत जास्त झाडं लावा आणि फळाचे लावा.
जास्त झाडं.
वडाचे झाडं लावताना मी महिलाला वट सावित्री पौर्णिमा होती म्हणून एक विनोद म्हणा धमकी दिली होती की वट सावित्री पौर्णिमेला वडाची पूजा केली पाहिजे, पण आपले स्वतःचे वड पूजा, दुसऱ्याचे वड पूजू नका. असं सांगितल्यामुळं महिला ते आकर्षित झाल्या आणि त्यांनी वड लावले होते. आणि मी महिलाला विनंती केली होती की वड कुंडीत लावा. जसं तुळस आपण कुंडीत लावतो घरापुढे, तसा वड पण लावला पाहिजे.
कुंडीत लावतो.
हे पवित्र झाड आहे, 24 तास ऑक्सिजन देते.
लावला पाहिजे.
आणि विनोदाने सांगितलं होतं महिलाला की दरवाजापुढे जर वड लावला तुम्ही तर त्याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे आपला वड आपल्या डोळ्यापुढे राहतो, इतर कुठेतरी जात नाही.
डोळ्यापुढे राहतो. कुठे जात नाही.
म्हणून महिलाला त्याचं आकर्षण झालं आणि वड लावले पाहिजे. आणि मी आताही सांगतो की वड लावलेच पाहिजे, कुंडीत लावले पाहिजे, प्रत्येक घरापुढे लावले पाहिजे. कोरोना यायचं आपल्या देशातलं मुख्य कारण झाडं कमी झाले, त्याच्यामुळं कोरोना आला, ऑक्सिजन कमी पडत होता आणि ते पुन्हा कधीही येऊ शकतो.
कमी.
म्हणजे अजूनही झालं गेलं विसरून लोकांनी फळाचे झाडं लावले पाहिजे. कोण फळं खाईन याचा विचार न करता मानवाने फळाचे झाडं लावलेच पाहिजे. आणि आपल्याकडे कितीतरी वेस्टेज जागा आहे.
होय.
आता सध्याचे जे रोड जर पाहिले आपण, छोटे मोठे रोड, तर कैक लाख किलोमीटर याचं अंतर असेल आणि त्याच्या दोन्ही बाजू जर फळाचे झाडं शासनाने लावले, पण आपला प्रॉब्लेम काय आहे की त्याचे फळं कोण खाईन, कोण खाईन हा विचार करू नका तुम्ही. जो तो खाईन, जाता भागातला खाईन किंवा ज्याच्या जवळून गेलं तो खाईन, उलट त्याची काळजी घेईन. शासनाने बी या फळाच्या झाडावर जोर दिला पाहिजे आणि प्रत्येक रोडला शक्यतो जेवढे लावता येईल तेवढे झाडं फळाचे लावले पाहिजे.
पाहिजे. आता आपण बऱ्यापैकी चर्चा आपली झालेली आहे. विकास म्हणजे काय, पुढच्या पिढीला तुम्ही काय सांगाल विकास?
हे महत्वाचं आहे. मला हे अपेक्षित आहे की विकास म्हणजे काय. मी म्हणलं तुम्हाला सांगितलं जसं की बाबा मी आतापर्यंत 20-22 देशामध्ये गेलो. माझी विकासाची व्याख्या मी रोज सांगताना लोकांना सांगतो की मानवाला 5-7 गोष्टी तरी केल्या पाहिजे.
केलं पाहिजे.
एक, प्यायचं पाणी स्वच्छ पाहिजे. दुसरं, झाडं भरपूर पाहिजे. गावात स्वच्छता पाहिजे, साफसफाई पाहिजे. मुलांचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, संस्कार पाहिजे. वडीलधाऱ्या लोकाला, म्हाताऱ्या लोकाला जीव लावला पाहिजे.
पाहिजे.
एकमेकाविषयी जळण नाही पाहिजे. याच्यापेक्षा दुसरा काय विकास आहे?
बरोबर.
तुम्ही एक मजला बिल्डिंगमध्ये राहता का 4 मजला बिल्डिंगमध्ये राहता त्याने काही फरक पडत नाही.
4 मजला.
तुम्ही आहे तिथे सुखी राहता का, तुम्हाला झोप येते का, इतर लोक तुमच्याविषयी काय म्हणते, तुम्हाला लोकांविषयी काय वाटतं, ह्या गोष्टी तुम्ही जर चांगला विचार केला तर 1947च्या नंतर भारत ही गंभीर गोष्ट आहे, ऐकायला वाईट आहे, कुणाला राग आला ती आला, पण सत्य आहे.
सत्य.
1947 नंतर आजपर्यंत रोज माणसाचं आयुष्य घटू राहिलं. म्हणजे आमचे आजोबा पंजोबा 100 वर्ष जगायचे, 110 वर्ष जगायचे, आम्ही 50-60 वर्षात मरू राहिलो. मग नक्की स्वातंत्र्य मिळून आम्हाला फायदा झाला का तोटा झाला? आज रशियामध्ये, जपानमध्ये 100 वर्षाचा माणूस काम करतो.
काम कर.
आणि आमच्या इथे काय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मावळ्याकडं 40-40 किलोची तलवार होती आणि घोड्यावर बसून ते 40 किलोची तलवार फिरवायचे.
तलवार होती.
आजचा आमचा जवान 40 किलो भरत नाही, गॅसची टाकी उचलत नाही, पोते उचलत नाही.
गॅसची टाकी उचलत नाही जावं.
ही दुर्दैवी गोष्ट आहे आणि याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आणि अजूनही याच्याकडे जर लक्ष दिलं नाही मानवाच्या शरीराकडे किंवा त्याच्या आयुष्याकडं, तर मग तुमची प्रगती नेमकं करायची काय? समजा तुमच्याजवळ कोट्यवधी रुपये आले, तुम्ही करोडो केले, रोड केले, एसट्या केल्या, विमान केलं, 10 वर्षात आणि 20 वर्षात मरत असाल तर त्याचा उपयोग काय होईल? उद्या एवढाले एवढाले पोरं तुमचे राहतील, चीन सारखा देश येईन आणि रामायणात दाखवत होते बा, ते राक्षस येऊन कुंभकर्ण ते येऊन पायाखाली चिरडत होते, तसे चीनचे लोक येऊन आमच्या पोराला पायाखाली चिरडतील.
कुंभकर्ण.
मग हा देश काय कामाचा आहे?
खूप मोठी शोक.
कोण आम्हाला हिरावून घेईन कधी याचा पत्ता नाही. म्हणून शासन करताना, समाज प्रबोधन करताना, पत्रकार लोकांनी, कीर्तनकार लोकांनी, आमच्यासारख्या लोकांनी देशाचा लांबचा विचार करून काम केलं पाहिजे. स्वार्थासाठी किंवा मला काय मिळतं एक दिवसापुरतं याचा विचार नाही करता देश हा डोळ्यापुढे ठेवला पाहिजे, देश हा केंद्रबिंदू पाहिजे आणि त्या हिशोबाने जर काम केलं तर आपल्या देशाचं चांगलं. बरं, विशेष म्हणजे आपल्याला आपल्या अकलीची गरज नाही. कलाम साहेब आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहे, गाडगे महाराज आहे, तुकाराम महाराज आहे, ज्ञानेश्वर महाराज आहे, एकनाथ महाराज आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, सावित्रीबाई फुले या लोकांचे महान विचार आहे. यांनी दिलेले शिक्षण, यांनी दिलेले विचार, यांनी दाखवलेला रस्ता देशाला आणि मानवाला कुठल्या कुठे घेऊन जाणार आहे. आणि हा हरामखोर आंधळे झाले, हे धृतराष्ट्रासारखे डोळ्याला पट्टी लावून बसले, ते स्वार्थापोटी.
स्वार्थ.
पण मरण यांना पण आहे. उलट कधी मरायचं आणि कशाने मरायचं एवढंच बाकी आहे, नाही तर मरण सगळ्याला आहे.
सगळ्यालाच.
मग हे का वागतात असं मला काही कळत नाही. या निमित्ताने माझी अशा वृत्तीच्या किंवा समाजातल्या अशा काही लोकांना विनंती आहे की सारं विसरून जा. आम्हाला साने गुरुजींनी सांगितलं बा, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगी जे ही नातपत दलित तया जाऊन. त्या पद्धतीने वागलं पाहिजे. येताना आपण काय आणलं नाही, जाताना आपल्याला काही न्यायचं नाही. म्हणून माणसानं माणसासारखं वागलं पाहिजे.
तर मित्रांनो, आपल्या आदर्श गावचे सरपंच, पाटोदा आदर्श गावचे सरपंच भास्करराव पेरे पाटील साहेबांशी वेगवेगळ्या विषयावर असे आपलातून चर्चा, गोष्टी, आलेल्या अडीअडचणीसोबत सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा झालेली आहे. पाटील साहेब, तुम्ही आम्हाला तुमचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल व्यक्त व्हाच्या टीमकडून तुमचं आभारी आहे. आणि तुम्हाला आमच्या टीम संदर्भात काय बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता.
नाही काय, मी पण तुमचे मनापासून आभार मानतो तुमच्या या व्यक्त व्हा चॅनलला. तसंच मी रोजच व्यक्त होत असतो, समाज किती घेतो त्याच्यातला हा मुद्दा आहे. पण एक अपेक्षा आम्हाला अशी आहे आणि एक आशा अशी आहे की ठीक आहे, आज ना उद्या कधी ना कधीतरी याचे फळं मिळतील. त्यावेळेस आपण पाहायला असू का नसू मला माहीत नाही, पण एक प्रकारे आपण हे पेरून ठेवायचं. याला बी म्हणा किंवा याला बॉम्ब म्हणा, पण याचा स्फोट कधी ना कधी होणार, हे बी कधी ना कधी उगणार आणि देशाचे भवितव्य चांगलं होणार.
होणार.
स्वच्छतेच्या बाबतीत आणि चांगल्या बाबतीत कधी ना कधी हे देशाला हे विचार कामं येतील. हे माझे असं नाही आहे, हे आमच्या पूर्वजाचे. आम्ही फक्त त्याला काही प्रमाणात काही टक्केवारीत पुढे न्यायचा प्रयत्न करतो. समाजाने याचा गंभीर विचार करून घेतलं पाहिजे. या निमित्ताने तुम्ही आणखीन त्याला हातभार लावून समाजापुढे नेतात.
100% लावणार.
मी तुमच्याही मनापासून आभार मानतो.